रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlog चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर आपण जाऊया, चला शेतीची मशागत चालू आहे तिकडे, मी घेऊन चाललो आहे तुम्हाला शेतामध्ये. लागण लावायची आहे, कांदे लावायचे आहेत आणि भुईमुग टोकायचा आहे, त्यासाठी मेहनत चालू आहे. आणि वरच्या साईडला इकडं आमचे इकडे बघू शकता आमचे दाजी, अक्का आणि वहिनी, 3-4 माणसं आहेत इकडं. आणि आमचा सुरेश भाऊ इकडे बसलाय, तुम्ही बारकाईनं बघू शकता. आता तायडीचं, अक्काचं आणि वहिनी, आता दाजी आमचं बसले बेंडून, वाप ओढून झालं त्यांनी. हे काकड्यासाठी त्यांनी केलेलं आहे, तर 15 दिवसांनी परत काकड्याची लागण होणार. आणि मिरच्या वांगी लावलेल्या आहेत ती त्यांनी. आणि आता तिथनंच त्यांच्या वावरातनं बघा दाजीने सांगितलं मला दोडकं हे कालवणाला म्हणून, काय कालवणाला दोडके घेतली ती. आणि चाललो आता घरी. शेतातले इथं मशागती चालू आहे आता. आणि त्या साईडला बघा आता तुम्हाला बघू शकता इकडं बॅक साईडला दाजी आमचा, अक्का, तायडी आणि वहिनी इथं त्याने आता वांग्याचं वावर आहे तिथं मशागत करून त्या लसणाचं चला तुम्हाला दाखवतो लसणाला वाप कसं तयार केलं ते. सुरेश हळूहळू चरड घेऊन चल. ही काकडीला सोडलेलं वाप आहे ती. आणि इथं या साईडलाच आमच्या तायडीनं आणि अक्कानं दोघींनी मिळून लसणाला एक, हा बघा 1 2 3 आणि 4 वापा तयार केलं ते लसणासाठी. आता त्याच्यात लसणाची टोकणी केली जाईल आता थोड्या दिवसात. ए तायडे, कधी लसूण लावणार आहे का तायडे? म्हणजे उद्या परवा दिवशी लसूण लावणार आहे याच्यात तू. हे 3 वापा लसणा लाव आणि ह्यो वापा कांद्याला आणि तो पलीकडचा काय नाही त्याच्यात काय, तो शेतकरी माणसं दिसलीच पाहिजे की. आणि ह्या दाजीने आमच्या पावसाळ्यात वांगी लावलीत नाही का, पावसाळ्यात लावलेली वांगी. आणि काय दोडका दोडका आता ते पाणी नसल्यामुळे जरासं पाऊस कमी असल्यामुळे आता पाऊसच नाही, त्यामुळे वांगीच नाही आता सध्या फळ नाही काय सकट. मिरच्याच मिरच्या लागल्या त्या बारीक बारीक. अगं तिकडं आमचं दाजी धाडपा पाईप शोधते ती तिकडं. आता पाणी चालू झालं की त्यांच्या डोक्यात एक पाणी लावायचं आपलं वांग्याला आणि मिरच्याच नाही. परवा दिवशी ह्या तासा करून घ्यायचा, या वाफ्यातनं लावायचा लसूण. लसूणाची लागण झाली की परत 15 दिवसांना काकड्या टोकणी करायची. आता आमची शेरडं गेली ती लांब, आता मला जायला लागेल शेरडांच्याकडे. तर चला जाऊया आपण आता शेरडांच्याकडे. सुरेश भाऊ आमचं गेलं शेरडं घेऊन पुढं.
हे करीत सरी आहे ना, एका फुटाच्या अंतरावर अशी काकडीची लागण, काकडी टोकली जाते आणि मग त्याचं याला याल असते का नाही, याल काकड्यांचं याल इथं ह्याच्यात वाफ्यात पसरले जातात. मग काकडी जर फळ लागलं की तोडताना वाफ्यातनं तोडा येते, म्हणजे सरीत आत जायचा प्रश्नच येत नाही. फक्त पाणी पाजायपुरती सरी असते. सरीला फक्त पाणी लावायचं, म्हणजे ते पण पार खाली घासून टोकायला लागते. जास्त घासून टोकले की जास्त पाणी लागतं, मग मरते त्या काकड्या. अशा पद्धतीनं काकडीची लागण केली जाते. आता तिने रानं तयार केली ते. आता हे मला दिलं ते दोडकं, जाता आता घरी घेऊन बॅगमधनं मी. रामकृष्ण हरी.